नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर पाऊस आज सकाळी पण सुरूच झाला, थोडा थोडा येत होता, पण जास्त नाही आला, बरं झालं. तर मम्मी शेतामध्ये बकऱ्या घेऊन गेलेली होती, तर मध्येच पाऊस आला. मग त्या आधीच मम्मीच्या पहिलं पळून आल्या आणि नंतर मग मम्मी आली. तर पार्सल आलं होतं अश्विनीचं, मग आम्ही पार्सल घेतलं आणि नंतर मग आम्ही चहा बनवला. आम्ही सगळ्यांनी चहा पिलो, ब्लॅकच टी बनवला. आणि नंतर मग आमच्याकडं आज पाहुणे आले होते बोधेगावचे. तर आज आम्हाला बनवायचे होते धिरडे. तर धिरड्याचं पीठ बीठ खालून ठेवलं. हे पहा आमचं शेत कसं राडा झाला आहे सगळा घरासमोर. एकीकडं कणसं काय, सगळा पसारा काय, आणि त्यामध्ये माझं मेकअपचं सामान पण भिजून बसलं सगळं. आणि त्यात ते म्हटलं आता निवडून निवडून ठेवावं, काही चांगलं राहिलं आहे का म्हणून. तर माझी ज्वेलरी तर तिचा कलरच गेला उडून. आणि मग नंतर आमच्याकडं आज मुंबईवरून पाहुणे आले भेटायला आम्हाला. पाणी घरामध्ये घुसलं तर मावशी, मामी, जान्हवी आणि मुंबईचे काका हे सगळे आले. तर त्यांनी सगळी पाहणी केली, खूप नुकसान झालं आहे म्हटले. मग मावशीन ते गेले. तर अशा प्रकारे मग आम्ही चहा पिलो. आणि नंतर मग भा आज होता बुधवार, तर भाजीपाला निवडला. मग वहिनीला थोडासा भाजीपाला निवडू लागले मी. आणि नंतर आम्हाला आज जायचं होतं गावामध्ये जेवायला, तर गावामध्ये गेलो. तिथं खूप छान अशा फुगड्या खेळतायत सगळे. तर मी त्यांचा सगळ्यांचा व्हिडिओ काढून घेतला. खूप छान वाटत होतं. असे वाटत होते हे निव नऊ दिवस संपावेच नाहीत. रोज कीर्तन ऐकायला, जेवण करायला खूप भारी वाटत होतं सगळ्यांसोबत. मग आम्ही छान असं देवीचं, जगदंबा मातेचं दर्शन घेतलं. हे पहा, इतकं सुंदर सजवलेलं होतं की एकदम छान. अशा प्रकारे तर मी व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही सगळ्यांनी पहा, खूप सारं प्रेम द्या आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.